पत्र सुरू केलं. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आलेल्या अंगारकी चतुर्थीनिमित्त आज आज राज्यभरातल्या गणपती मंदिरात भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली आहे. मुंबईतलं श्री सिद्धिविनायक मंदिर भाविकांनी फुलून गेलं आहे. गणपती बाप्पाच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमला आहे. पुण्यातल्या श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांनी लांबच लांब रांग लावली आहे. अंगारकी चतुर्थीनिमित्त मंदिराच्या कळसापासून ते गाभाऱ्यापर्यंत विविध रंगी फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. आकर्षक पुष्पसजावट आणि विद्युत रोषणाईनं संपूर्ण श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर उजळून निघालं आहे. मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जालन्याच्या राजूर इथल्या महागणपती मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. मंदिर प्रशासनाकडून भाविकांच्या दर्शनासाठी आवश्यक ती व्यवस्था देखील करण्यात आली आहे.